नमस्कार मंडळी, माय महानगर मानिनीमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. Danka Hari Namacha या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला मी आज पोहोचले आणि माझ्यासोबत बघा कोण आहे, अक्षया, त्याचबरोबर किरण सुद्धा. खरं तर बघायला गेलं तर ट्रेलर आम्ही आता पाहिलेला आहे आणि निश्चितच म्हणजे डंका खरंच वाजतोय.
क्या बात है.
आणि तुम्हाला सुरुवातीला अनुभव कसा होता? मी अक्षय पहिल्यांदा तुझ्याकडे येते. अगदी छान दिसताय तुम्ही आज दोघं सुद्धा आणि तुमचा सुद्धा डंका असाच. <laughs> Thank you.
हा, तुझा प्रश्न काय होता?
कसा अनुभव होता तुझा या चित्रपटात?
चित्रपटात काम करण्याचा अनुभव खूप चांगला होता, कारण इतकी मोठी स्टारकास्ट आहे जी आता तुम्ही पाहिलीच ट्रेलरमध्ये. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, मी श्रेयस जाधव जो आमचा डिरेक्टर आहे त्याच्यासोबत मी पहिल्यांदाच काम करते. आम्ही ओळखत जरी असलो आधीपासून तरी पण काम करण्याचा आम्हाला एक योग नव्हता आलेला, काही पॉसिबिलिटीज नव्हत्या. बट ह्या निमित्ताने मला त्याच्यासोबत काम करायला मिळालं. किरणच्या ऑपोजिट मी आहे, प्रियदर्शन आहे, अनिकेत आहे, रसिकासोबत छान मैत्री झाली आहे माझी. आणि मला कारण मुलींची मैत्री जरा कमी लवकर होत नाही, पण रसिकाने खूप छान आणि इव्हन अख्ख्या टीमने मला खूप छान welcome केलं या ग्रुपमध्ये. कारण I guess या सगळ्यांनी एकमेकांसोबत काम केलेलं आहे, पण मी पहिल्यांदा ह्या टीममध्ये आले आणि मला खूप मजा येते काम करतानाही आले आणि आता प्रमोशनलाही खूप छान मजा येते.
निश्चितच किरण, मी तुझ्याकडे येते. देव माणूस म्हणून तुला ओळखलं जातं, पण आता हा देव माणूस देवाच्या सिनेमात येतोय, काय सांगशील?
मला खरं तर thank you so much. अजूनही देव माणूस म्हणून प्रेम करतायत. ते कॅरेक्टर माझ्या नशिबात आलं होतं आणि जिथे कुठे जाईल आणि तिथे देव माणसाचा उल्लेख झाला नाही असं काही होत नाही. आणि अर्थात इकडे वेगळा सिनेमा आहे, वेगळं काम मी केलं आहे आणि लवकरच I hope so जेव्हा केव्हा आपण पुन्हा भेटू तेव्हा देव माणसावरती आपण कमी बोलूयात. खूप कमाल सिनेमा झालेला आहे. हे कॅरेक्टर माझ्यापर्यंत येणं हाच एक वेगळा प्रवास आहे त्याचा. म्हणजे मी चौक या सिनेमाचा शूट करत होतो आणि मला श्रेयस एक मेसेज येतो की भाई तू सनी है. म्हणजे याच्या आधी आम्ही जे काही सिनेमे केले त्याचा फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज, तू मकसूद है. मला माहिती नसतं मकसूद काय असतो, मकसूद काय करतो, काय आपण काही नाही, तू मकसूद है तर काय आहे, तू एक सिनेमा करतोय आपण, त्यात तू मकसूद आहे.
अरे मग तुमची कोड लँग्वेज आहे म्हणजे भारी.
एक्झॅक्टली, कम्प्लिटली कोड लँग्वेज आहे. त्याच्यानंतर तो मला म्हटला तू सनी है. तर म्हटलं हा मैं सनी हूँ, मुझे पता है. नाही म्हटलं तू सनी है. मला वाटलं मी चौकमध्ये पण सनी नावाचा कॅरेक्टर केला. म्हटलं तू त्याबद्दल बोलतो, हा ठीक आहे, ऑल the best वगैरे झालं. सेकंड डे, भाई तू सनी आहे कब आ रहा है? म्हटलं अरे मग शूटला चाललोय. नाही तू ऑफिसवर ये. मग ऑफिसला गेलो, दोन ओळीमध्ये गोष्ट सांगितली, विठ्ठलाची मूर्ती गायब झालेली असते, विठ्ठलाची मूर्ती परत आणतात ते तीन माणसं. म्हटलं वा चांगलं आहे की, ऑल the best. म्हटलं तू आहेस त्याच्यामध्ये. म्हटलं काय बोलतोस?
करतोस का? म्हटलं तू विचारतोस काय मला, मी आहे, इन आहे. एकतर मी श्रेयस म्हणजे गणराज प्रोडक्शनच्या अगदी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून त्यांच्याबरोबर सुरू केलेलं काम आहे आणि आता मी त्यांच्या एक लीड फळीमध्ये जाऊन बसलो, तर मला खूप भारी वाटतात तेच. तुझ्या प्रश्नाकडे येतो पुन्हा एकदा, काय आहे डंका? तर डंका ॲक्शन आहे, डंका कमर्शियल तद्दन आहे, त्याला हलकी भावनेची किनार आहे, श्रद्धेची किनार आहे, शक्ती, भक्ती आणि युक्ती असा संगम आहे. आमची भक्ती जी आहे ती अनिकेत विश्वासरावने पेललेली आहे सगळी, युक्ती आहे ती माझ्याकडे आहे सगळी, मी सगळं हॅक वगैरे करण्याचं सगळं काम माझ्याकडे आहे आणि जी शक्ती जे काही सगळं लागतं, पैसा वगैरे वगैरे सगळं आमचा प्रियदर्शन पुरवतो, असा तो सिनेमा आहे.
निश्चितच मी पुन्हा एकदा तुझ्याकडेच येते अक्षय, थोडं तुला ब्रेक देते. तुझ्याकडे येते की लहानपणी असू देत किंवा अगदी म्हणजे या काळात सुद्धा कधी वारीमध्ये सामील झालास का किंवा विठ्ठलाच्या जवळचं काही पाहिलंस?
अरे मी वारीमध्ये गेलो, मला पूर्ण वारी करायची आहे, मला नाही शक्य झालं. मी एक डॉक्युमेंटरी शूट करत होतो, मी डिरेक्ट करत होतो तेव्हा पुण्यात बोपदेव घाटापासून ते सासवडपर्यंत मला जाण्याचा योग आला. ते हे करताना तेव्हा मला आजही वारी म्हटली की ती फ्रेम माझ्या डोळ्यापासून जात नाही दूर. एक फ्रेम आहे, एक आजोबा आहेत, ओके, एक आजोबा ज्यांच्या पायात चप्पल नाहीये, पायजामा आहे आणि तो कुर्ता आहे, तो कुर्त्याचा हा शर्ट फाटला आहे, पूर्ण पांढरे केस झालेले आहेत, दात आहेत पान वगैरे खाऊन ते लाल आहेत, त्यातला एक दोन दात इथले नाही आहेत आणि कम्प्लिटली असे सुरकुत्या वगैरे आलेले आहेत ते, आणि हे तल्लीन होऊन नाचतायत, खूप तल्लीन, विठ्ठल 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 करत नाचतात. आणि काय स्माईल होती ग ती, ही स्माईल कुठे बघितलेलीच नाहीये. बघ आपण कशाच्या पाठीमागे पळतोय, पैशांच्या. तुझ्या पायात अरे बापरे पॅरागॉन आहे, अरे बापरे आदिदास, गुच्ची, इकडे त्या माणसाच्या पायात काहीच नाहीये, कपडे पण नीट नाहीये त्याच्या अंगावर, ज्याला आपण जज करतो अरे बापरे याने हे कपडे घातलेत का, गुच्ची, प्राडा, बालमॅन वगैरे, इकडे ब्रँडिंग करतो. बरं कशाला लागतं हे सगळं, सुख कशात आहे हे सगळं वापरण्यात मला नाही वाटत असं असावं, पण खरं सुख त्या माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर कळतं ना. सगळंच तल्लीन होऊन दिलंय, कोणी जज करतंय मला, कोणी मला काय करतंय, काहीही घेणं देणं नाही, तो डायरेक्ट कनेक्ट झालेला त्या माणसाशी, संपलं इकडे सगळे. तर ती फ्रेम माझ्या जी डोक्यात बसली ना, कम्प्लिटली विसरू शकत नाही मी.
अक्षय, मी तुझ्याकडे येते की किरणने आता इतकं सुंदर वर्णन केलंय म्हणजे विठ्ठलाचं किंवा त्याला आलेल्या अनुभवाचं, तुझ्या आयुष्यात कधी असा अनुभव आला?
नाही, ऑनेस्टली मला वारीचा अनुभव नाही आलाय, पण मला नेहमी वाटतं की प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी वारी अनुभवावी आणि जावं तिकडे. बट येस, मी अगेन तेच सांगेन की माझ्या घरी सगळे माळकरी आहेत, आईकडचे. माळकरी मीन्स नॉनव्हेज वगैरे न खाणारी लोक. माझे आजोबा किंवा आजोबांचे भाऊ किंवा खापर पंजोबा, आपले सगळे ते सगळे मिळून वारीला जायचे. सो त्याच्यानंतर आमच्या घरात वारीला कोणीही गेलेलं नाहीये, कारण ऑब्व्हियसली कामं असतात सगळे. शहरात सिटीमध्ये जेव्हा राहायला येतो, सिटी लाईफ जगायला लागतो. बट ह्या चित्रपटानिमित्त वारीला जायला मिळालं तर मला मला खूप आवडलं.
निश्चितच तुमच्या दोघांची खूप छान गप्पा चाललेल्या आहेत, पण अजूनही काही लोक आहेत ज्यांना तुमच्याशी बोलायचं आहे. पण किरण, शेवटी तुझ्याकडे येते की आजच्या पेहरावाबद्दल काय सांगशील का? फार युनिक आणि वेगळा वाटतो.
वेगळाच नाही वाटत आहे ना?
नाही नाही, भारी वाटतोय.
हा, मग ठीक आहे, मग ठीक आहे. वेगळाच जर वाटत असला तर मला शंका आली असती. अर्थात मला कुर्ता वगैरे हे करायचं होतं, पण असं झालं की कुर्ता वगैरे आपण एरवी हे करतोच की आपण, म्हटलं जरा काहीतरी. आणि माझं कॅरेक्टर असं आहे बघा, या माणसाकडे जर का तुम्ही बघितलं तर तो तसा सिनेमात राहतो सुद्धा. म्हटलं चला आपल्या कॅरेक्टरच्या जवळ आसपास काहीतरी जाणारा आपण पेहराव करून जावा, असंच काही. त्याच्या पाठीमागे लॉजिक बिजिक काही नाहीये.
नाही, मी पण अशीच कॅरेक्टर प्रमाणेच आहे.
पण भारी दिसताय दोघं पण.
Thank you.
अरे thank you.
प्रेक्षकांना काय सांगाल?
19 जुलैला आमचा सिनेमा तुमच्या जवळच्या, लांबच्या आणि त्याच्याही लांबच्या, त्याच्याही जवळच्या चित्रपटगृहामध्ये येतोय, तर जाऊन बघा.
बघा please.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you. मंडळी, डंका हरिनामाचा या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला मिळाले आणि माझ्यासोबत आता रसिका आहे, त्याचबरोबर प्रियदर्शन दादा सुद्धा. रसिका, खूप छान दिसतेस. मी तुझ्याकडे येणार आहे थोड्या वेळाने, पण पहिल्यांदा तुला कॉम्प्लिमेंट केली कारण खरंच आज खूप छान दिसतेस. आतापर्यंत तुला ना अशा हटके लुकमध्ये किंवा स्टायलिश लुकमध्ये पाहिलेलं आहे, या चित्रपटात पण असाच काहीसा लुक असणार आहे का?
हो, डेफिनेटली डेफिनेटली खूप वेगवेगळे लुक्स आहेत आणि छान आहेत. आणि खरं सांगायचं तर मला खूप मजा आली, कारण की मी माझ्या रिअल लाईफमध्ये बऱ्यापैकी टॉम्बॉईश आहे, त्याच्यामुळे ते कसं टॉम्बॉईश वागणं, मारामाऱ्या करणं, मारून टाकणं लोकांना, हे खूप मला छान वाटतं हे सगळ्या फिल्ममध्ये.
या चित्रपटाबद्दल काय सांगशील, यातील कामाबद्दल?
नाही, काम करताना मला प्रचंड मजा आली, कारण मी म्हटलं जसं की बऱ्याच नवीन गोष्टी करायला मिळाल्या. मी पहिल्यांदाच अख्खा मुसलमान कॅरेक्टर असल्यामुळे मी पूर्णपणे हिंदीमध्ये बोलले आहे, बरीच ॲक्शन करायला मिळाली आहे आणि बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यामुळे हे फार ओव्हरऑलच प्रोसेस इंटरेस्टिंग होती. एक फार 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 छान आणि महत्त्वाची गोष्ट घडली म्हणजे मला तीन फार गोड मित्र मिळाले. म्हणजे प्रियदर्शन झाला, अनिकेत झाला, किरण झाला. आम्ही खूप जास्त छान मित्र झालो आहोत फॉर लाईफ I feel now.
Priyadarshan दादा, मी तुझ्याकडे येते की आजचा जो तुझा अटायर आहे तो खूप म्हणजे असा वेगळा वाटतोय. थोडासा मागे फिरून दाखवशील का हे नक्षीकाम जे आहे ते?
क्या बात है!
माझ्या एका मित्राने डिझाईन केलं.
भारी केलंय, पण खरंच युनिक वाटतं. मी आज सगळ्या तुमच्या टीमशी बोलते, बघते, फार युनिक सगळेजण आलेले आहात. आता मी तुझ्या चित्रपटाकडे येते. याच्यातील भूमिका, तुला आम्ही नेहमी राऊडी बघितले, कधी कधी खूप असं भावनिक बघितलंय. तुझी ती ऍक्टिंग बघताना खरंच आम्ही सुद्धा भावूक होतो. या चित्रपटात तुझी जी भूमिका आहे त्याबद्दल काय सांग?
या चित्रपटात मी बॉबी नावाचं कॅरेक्टर करतोय. अपेक्षा अशी आहे की सुरुवातीला त्याचा रागच यावा. अपेक्षा अशी आहे, म्हणजे जर ते वर्क मी जे काही व त्याच्याकडे बघतो तर त्याचा रागच यावा, तो फार लोकांना आवडू नये चित्रपट पाहता पाहता. आणि मग त्याच्यातली काय आपण म्हणू जी ह्युमन साईड आहे, जी मानवी बाजू आहे, ती जर लक्षात आली तर आवडेल लोकांना. ते काय त्याच्यासाठी असं मी काही वेगळा अटेम्प्ट नाही केला की हा असा आवडला नाही पाहिजे आणि ही ह्युमन बाजू किंवा मानवी बाजू असं नाही. पण म्हणजे असं काम करताना अशा काही गोष्टी कॅरेक्टर बाबतीत असे डिसाईड नाही करतायत. असंख्य गोष्टी सेटवर डिसाईड होतात, असंख्य गोष्टी आपण नुसतं स्क्रिप्टवर वाचतो, पण समोरचा ऍक्टर आपल्याबरोबर काय करतोय यातून सुद्धा बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतात. तर असं कॅरेक्टरबद्दल असं थेट नाही सांगता येणार, पण गावाकडच्या आजच्या तरुणाचं मी प्रतिनिधित्व करतोय असं सांगता येईल या कॅरेक्टरमध्ये.
निश्चितच गावाकडच्या एका तरुणाचं प्रतिनिधित्व करतोयस, तर गावच्या भागात जाऊन कधी विठ्ठलाची भक्ती करणारी माणसं म्हण किंवा एखाद्या वारीत तू सामील झालायस का आता?
वारीत मी प्रामाणिकपणे सांगतो, मी वारीत सामील नाही झालोय कधी. मी चुकून होतो, मी सासवडमध्ये एका कामासाठी होतो आणि वारी होती आणि मला सांगण्यात आलं की इथून निघता येणार नाही कारण वारी आहे, त्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्या निमित्ताने का होईना मी त्यात एक 3-4 तास तरी सहभागी झालो. तर ज्या जथ्थ्याने, ज्या संख्येने, ज्या श्रद्धेने लोक तिकडे पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, मला कमाल वाटते. मला ह्या गोष्टीची कमाल वाटते की मुख्यत्वे म्हणजे ह्याच्यात मी पण मोडला जातो, मुख्यत्वे शहरातला माणूस शक्यतोवर जाणं होत नाही त्याचं, त्यातलाच मी एक आहे. पण गावातला एक माणूस जो शेती करत असेल किंवा इतर व्यवसाय करत असेल, शिक्षित असेल, अशिक्षित असेल, तरुण असेल, म्हातारा असेल, कसाही असेल, मला असं वाटतं कुठल्या तरी एका ओढीने तिथे जातो. आपल्याकडे जेव्हा पाऊस पडत नाही, जेव्हा दुष्काळ येतो, तेव्हा कुठल्याही देवाला साकडं घातलं जात नाही, विठ्ठलाला साकडं घातलं जातं. तर ते पावसाचं आणि त्याचं नातं ते इतकं, मला असं वाटतं इतकं भन्नाट आहे. तेच कदाचित त्या माणसाचं, त्या मातीतल्या माणसांचं ते नातं असावं की त्या पावसावर त्यांचं संपूर्ण आयुष्य कदाचित जगणं त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे ती ओढ मला असं वाटतं की फार जबरदस्त आहे. लोक आभाळाकडे बघत गात गात जातात, मला माहीत कळत नाही, पण काहीतरी असणार ना त्यांचं त्यांचं म्हणून काहीतरी एक लॉजिक असेल, जे जबरदस्त आहे.
आणि खरंच आता आभाळाचा विषय काढलास म्हणून मी ट्रेलरमध्ये पण बघितलं, जे विठ्ठलाचा टिळा असतो तो आभाळात दिसलेला आहे. रसिका, मी तुझ्याकडे येते की लहानपणापासून आपण गॅदरिंग असू देत किंवा काय कोणताही डान्स करत असतो, पण विठ्ठल भक्तीवरचा एखादा डान्स किंवा लहानपणी काय अशी विठ्ठलाची एखादी आठवण आहे का तुझी?
अरे बापरे, नाही. Actually C, me most of the time, आता माझा भरतनाट्यम डिप्लोमा झाला ती वेगळी गोष्ट, पण मला असं वाटतं माझा गाण्याशी जास्त संबंध होता अर्थातच लहानपणापासून. त्यामुळे विठ्ठलाचं पहिलं गाणं मी शिकले होते ते खेळ मांडियेला होते. त्यामुळे ते
दोन लाईन. आवाज तुझा खूप गोड आहे, आम्ही तुझ्या लावण्या पण ऐकलेल्या आहेत, तर ये.
<laughs> Thank you. खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे.
खरंच खूप सुंदर आवाज आणि खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी सुद्धा गप्पा मारून.
मला गायला लावून.
खरंच खूप सुंदर. प्रियदर्शन नाही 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 नाही, मला नाही जमणार गाणं आणि नाच, मला नाही जमणार.
नाही ना, या चित्रपटात तू ज्याचा डान्स केला तो डान्स करून दाखव मग आम्हाला.
मी नट नाही, मला इकडे उभं करू नका, माझा इंटरव्ह्यू थांबवा.
आता मी काय म्हणू, मी काय म्हणायचं मग आता?
नाही नाही, काही नाही. तुम्ही काय या सिनेमा पाहायला या. बेसिकली ट्रेलर आउट झालाय, सो लोकांना वेगळं काहीतरी सांगण्यापेक्षा ट्रेलर पहा. आम्हाला खात्री आहे की तुम्हाला ट्रेलर आवडेल, तुम्हाला तो एंटरटेनिंग वाटेल. आणि जर आवडला ट्रेलर तर नक्की सिनेमाला या, तुमच्या मित्रमंडळींसोबत किंवा ज्यांच्यासोबत तुम्हाला यावंसं वाटतं त्यांच्यासोबत या आणि हा एंटरटेनिंग सिनेमा एन्जॉय करा. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so
Thank you. नमस्कार मंडळी, मी आता डंका हरिनामाचा या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला आले होते आणि माझ्यासोबत महेश सर आहेत. काय सांगाल, कुठल्या पद्धतीने म्हणजे काम केलं आणि काय एनर्जी? नेहमी आम्ही बघतो तुमची एनर्जी भन्नाट असते आणि जे काम भेटतं किंवा जे पात्र असतं ते पण एक अगदी युनिक असतं. अख्ख्या महाराष्ट्रभर तुम्हाला ओळखतात. काय सांगाल?
नाही, जे काय मिळालंय ते मनापासून करायचं, त्याचं एवढंच व्याख्या आहे त्याची. जे काय काम वाटायला येईल ते एवढं मनापासून आणि खूप एनर्जीने करतो मी. सो ते एक आहे. आणि या सिनेमाबद्दल सांगायचं म्हटलं तर सगळ्यांचं म्हणजे विठ्ठल हा म्हणजे पांडुरंग ही अख्ख्या महाराष्ट्राचा खूप जवळचा विषय आहे, काळजाचा विषय. सो ते एक टच आहे, मगाशी नारकर सर बोललेच, तो एक आहे. म्हणजे हा सिनेमा काय वारीवरती नाही किंवा अशी नाही, पण जी काय आत्ताची सिच्युएशन आहे त्याला कुठेतरी एक अध्यात्माचा टच देणारा हा सिनेमा आहे. आणि मी टेलिव्हिजनवर तर अगोदर केलंच आहे काम किंवा करतोच आहे आत्ता पण. सो एक सिनेमा पण एक या सिनेमा छोटीशी भूमिका आहे माझी, पण खूप चांगली आहे. जो सनी असतो, म्हणजे सनीचा किरण रोल करतोय, तर त्याचा एक गावाकडचा एक कार्यकर्ता किंवा त्याला त्याचे जे कांड असतात किंवा त्याचे जे वाईट कर्म असतात त्याच्यामध्ये तो समाविष्ट असतो त्याच्याबरोबर, असं माझं कॅरेक्टर आहे आणि भारी कॅरेक्टर आहे.
तुमच्या दोघांची जोडी नेहमी असते, काय सांगाल त्याबद्दल?
<laughs> मलाही खूप जणांना विचारलं याच्या आधी पण, आता ते काही माहित नाही खूप जणांना. मुळात आमच्या डिरेक्टरला ते खूप आवडतं, श्रेयस दादाला, जे आम्ही फकाटमध्ये पण त्याने तसंच केलं होतं किंवा आमची सुरुवात लागिरं झाली जीपासून झाली, झी मराठी ऑफकोर्स. सो ते समीकरण लोकांना इतकं अजून आवडलं की अजून पण लोक तसंच सिनेमात पण तेच दिसतं. सो आता काही लोकांचं प्रेम आहे आणि तेच आहे.
मला वाटतं तुमची दोघांची जोडी सुद्धा भन्नाट आहे, त्यामुळे कदाचित हे लोकांना आवडत असेल.
हा,
पण कुठेतरी तुझं छोटंसं स्वप्न इतकं मोठं झालंय आता, तर घरच्यांचा, आई वडिलांचा याबद्दल काय भावना आहेत, काय सांगाल?
आईचं छान वाटतं. मुळात आईला मी टेलिव्हिजनवर आल्यावरतीच खूप तिला आनंद झाला होता, कारण बॅकग्राऊंड कुठलं नाहीये माझ्या घरात किंवा या इंडस्ट्रीशी काही रिलेटेड नाहीये. सो आईचं म्हणजे तिचा विश्वास नव्हता, जेव्हा तिने टेलिव्हिजनवर मला पाहिलं तेव्हा ती खूप झाली, कारण तिचे माहीत असतं ना की आपला मुलगा काय होईल काय नाही होणार घरच्यांचं, किंवा बॅकग्राऊंड काहीच नाही माझ्या फॅमिलीवर, असं कोणीच नाही. सो तिची आत्ता तिचे भावना छान आहे की छान काम करतो आणि शेवटी डोळ्यात पाणी असतंच, कुठलं नवीन काम आलं की तिच्या पहिले डोळ्यात पाणी येतं, ते असतं.
ती तुमची माऊली झाली, या विठू माऊलीबद्दल काय सांगा?
या विठू
विठू माऊली, विठ्ठल आपला.
अच्छा, विठू माऊलीचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे, कारण मी वारकरी संप्रदायात जन्मलो आहे. माझ्या आईनं अखंड 8-10 वर्ष वारी केलेली आहे. सो मी पण तिच्यावर लहानपणी वारी केली. तो एक खूप जवळचा टच आहे माझ्या, कारण मी जन्मलोच वारकरी संप्रदायात. सो मी भजन, कीर्तन हे सगळं अनुभवलंय लहानपणापासून.
एखाद्या अभंगाच्या दोन ओळी येतील?
<laughs> ते त्याच्यामधले देऊ शकतो. लगेच इथेच. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही फार कळला, वेदा नाही फार कळला, अंत यार याचा, कानडा राजा पंढरीचा. आणि ते काय आहे की म्हणजे शेवटी आता वारी चालू आहे, त्या ह्याच्यात जो सिनेमा आमचा रिलीज होतोय, आषाढी एकादशी आहे 17 तारखेला आणि 19ला आमचा सिनेमा रिलीज, तो एक खूप असा मोठा टच आहे महाराष्ट्राचा, कारण वारी ही खूप अखंड महाराष्ट्राचा एक जवळचा कोपऱ्यातला एक भाग आहे. सो ते एक आहे आणि तो योग जुळून आणलाय आमच्या निर्माते रवी सर आणि दिग्दर्शक श्रेयस जाधव. सो अखंड महाराष्ट्राला मी विनंती करेन की आषाढी एकादशी झाल्यानंतर आमचा सिनेमा पण नक्की जाऊन बघा थिएटरमध्ये. डंका हरिनामाचा 19 जुलैला रिलीज होतो.
निश्चितच खूप धन्यवाद आणि खूप छान गप्पा मारल्यात आणि खरंच अभंगाच्या दोन ओळी होत्या कारण कान तृप्त झाले. मंडळी, याच पद्धतीने अनेक व्हिडिओज अनेक कलाकारांना आम्ही भेटत असतो, पण हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.